विधानसभेतील चर्चेमध्ये मंत्री संजय शिरसाट यांनी क्रांतीसूर्य महात्मा बसवेश्वरांचा एकेरी उल्लेख करून महात्मा बसवेश्वरांचा अपमान केल्याबद्दल त्यांचे आज रोजी कौतम चौक येथे संजय शिरसाट यांच्या प्रतिमेला जोडेमार आंदोलन करण्यात आले. यावेळी शिवा संघटनेचे पश्चिम महाराष्ट्र अध्यक्ष अरविंद पडोळे तसेच शिवा संघटनेचे जिल्हाध्यक्ष राजकुमार सारणे, संतोष केंगनाळकर, जिल्हा उपाध्यक्ष महेश इजगे, अक्कलकोट संपर्क प्रमुख संगमेश्वर कांबळे, मानते पाटील, अप्पू एलशेट्टी, संतोष फुलारी, मोहसिन शहानूरकर, धर्मराज बगले, सुनील चौडाळे, रवी शरणार्थी आदी मोठ्या संख्येने शिवसंघटनेचे मावळे उपस्थित होते.
शिवा संघटनेचा शिवा संघटना तालुका संपर्क प्रमुख माननीय प्राध्यापक मनोहर धोंडे सरांच्या आदेशानुसार आज रोजी महात्मा बसवेश्वर सोलापूर येथे आम्ही संजय शिरसाट यांचे जोडेमार आंदोलन करत आहोत. कारण त्यांनी विधिमंडळामध्ये एकेरी हा शब्द वापरला गेल्यामुळे त्याचा आज जोडेमार आंदोलन केलेलं आहे आणि यापुढे शिवा संघटना स्वस्थ बसणार नाही. त्याच्या ताबडतोब मंत्रिमंडळात त्यांचा अहवाल मागून राजीनामा घ्यावा, अन्यथा जर राजीनामा नाही घेतला तर त्याला सोलापूर जिल्ह्यामध्ये कुठेही फिरकू देणार नाही आणि त्यांच्या त्यांच्या गाडीला तोडफोड केल्याशिवाय आज शिवा संघटना स्वस्थ बसणार नाही. जोपर्यंत माफी मागत नाही तोपर्यंत आम्ही स्वस्थ बसणार नाही. हे शिवा संघटनेचे मावळे. जर शिवा संघटना काहीतरी झालं तर कोण प्रशासकीय अधिकारी जबाबदार राहील यांचीही शासनाने नोंद घ्यावी. एवढेच माझे बोलून दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय शिवा. संजय शिरसाट करायचं काय? संजय शिरसाटचं करायचं काय? आवाज कुणाचा?
शिवा संघटनेचे पश्चिम महाराष्ट्र अध्यक्ष मी अरविंद बडोले पाटील, शिवा संघटनेचे जिल्हा अध्यक्ष संतोष केकनाळकर, शिवा संघटनेचे जिल्हा अध्यक्ष राजकुमार सारणेजी, शिवा संघटनेचे जिल्हा उपाध्यक्ष महेश हिटकेजी, शिवा संघटनेचे तालुका संपर्क प्रमुख संगमेश्वर कांबळेजी, शिवा संघटनेचे मानतेश पाटील, सोलापूर जिल्ह्याचे सरचिटणीस व शिवा संघटनेचे सर्व मावळे व पदाधिकारी, जे संजय शिरसाट जे महात्मा बसवेश्वरांचा एकेरी भाषेत उल्लेखन करून ते वीरशैव लिंगायत समाजांना धर्माला त्यांनी दुखवायचं काम केलं आहे. त्यांच्या त्यांना मादरचोदला हे अधिकार नाहीये. त्याला काय अधिकार आहे का कोणाच्या भावनेला दुखायचं? बोलायचं नसेल तर बोलू नको, परंतु दुसऱ्यांना दुखवायचं काम करू नये. कुठल्याही महापुरुषांचं असू दे, माझा महात्मा बसवेश्वर असू दे, कुठल्याही महापुरुष असू द्या, त्यांना जर ते भावनिक दुखवायचं काम करत असेल त्यांच्या घरी घुसून मारू, आंदोलन करू आणि संपूर्ण महाराष्ट्रभर रोड बंद करू, आपण रस्ता रोको आंदोलन करायचे आमचे शेड्यूल तयार आहे. त्यासाठी एवढंच बोलतो. आणि माझ्या वीरशैव लिंगायत समाज असो, कुठल्याही धर्माचा महापुरुषांचा, हे असे जर मन दुखवून जर करत असेल त्याला का अधिकार नाही आणि त्यांचा राजीनामा घ्यायला पाहिजे. एकनाथ शिंदे साहेबांनी चांगला माणूस आहे मुख्यमंत्री, हे असे कार्यकर्त्यांना त्यांनी समजून सांगायला पाहिजे.
अशाच नवनवीन अपडेटसाठी जनता राज्य न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.